नमस्कार. मालेगावच्या वैभवात भर टाकणारं मालेगावचं रुग्ण नक्कीच एक अ, आशास्थान निर्माण झालेलं रोटरी I hospital. या रोटरी I हॉस्पिटलमध्ये आपण इथे आहोत. रोटरी I hospital प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पद्धतीचे ते शिबिर घेत असतात रुग्णांच्या डोळ्यांची देखभाल करण्यासाठी, त्यांना जागृत करण्यासाठी. अशाच पद्धतीने डायबिटीज पेशंट असलेल्या रुग्णांच्या नेत्रावर मोठा परिणाम होत असतो आणि त्याची जाणीव त्या रुग्णांना नसते. नेमकं ते काय असतं, कशामुळे ते होत असतं, कशा पद्धतीने होत असतं, यासाठी देखील त्यांनी एक पाऊल पुढे टाकत त्यांनी या डायबिटीज पेशंटसाठी एक शिबिर आयोजित केलेलं आहे. ते शिबिर आहे येत्या सात, त्या संदर्भात आपण तर माहिती घेणारच आहोत. त्याचबरोबर या रोटरी I हॉस्पिटलमध्ये अद्ययावत अशा मशिनरी आहेत, त्या मशिनरी काय आहेत, कशा कशा त्या काम करतात, ते सुद्धा आपण जाणून घेऊया. या मशिनरी कोणत्या आहेत जाणून घेऊया रोटरी हॉस्पिटलचे जे व्यवस्थापक आहेत स्वप्नील कासार यांच्याकडून. हां, आपण जरा सांगाल जरा आमच्या रु- दर्शकांना की ही मशीन कशाची आहे आणि काय याच्यातनं फायदा.
नमस्कार. अ, हे फंडस कॅमेरा आहे. फंडस फ्लोरसन्स अँजिओग्राफी मशीन म्हणतात याला. या मशीनमध्ये हायपरटेन्सिव्ह आणि डायबेटिक पेशंटमध्ये ज्या रेटिनाच्या नसांना नुकसान पोहोचतं, ते किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्याची तपासणी या मशीनच्या सहाय्याने डॉक्टर करतात. त्यानंतर ते किती प्रमाणात नुकसान झालं आहे याचं इव्हॅल्युएशन केल्यानंतर या ग्रीन लेझर मशीनवर, ग्रीन लेझर मशीन बायोमेडिक्स कंपनीचं आहे, या मशीनवर त्या न नसांचा इलाज केला जातो, त्यांना ट्रीटमेंट दिली जाते आणि जो काही जे नुकसान झालेलं आहे डोळ्याचं ते भरून जरी निघत नसलं तरी पुढील भविष्यातलं होणारं नुकसान थांबवण्याचा डॉक्टर प्रयत्न करत असतात.
हां, कसं साहेब, ही मशीन अजून इथे मला दिसते, अं, ही मशीन कशा संदर्भात आहे, काय आहे नेमकं?
त्याचबरोबर डायबेटिक आणि हायपरटेन्सिव्ह पेशंटच्या व्यतिरिक्त काचबिंदूसारखा आजार पण पेशंटला होत असतात. हे झाई झाईस कंपनीचं मशीन आहे. याच्यावर पेरीमीटर म्हणतात, Zeiss perimeter H F A three hundred. या मशीनवर काचबिंदूचं प्रमाण किती आहे याची तपासणी केली जाते. झाईस जर्मन कंपनीचं हे मशीन आहे.
अच्छा, या व्यतिरिक्त हे झालं पेशंटच्या रुग्णांच्या तपासणीसाठी, म्हणजे प्राथमिक तपासणीसाठी. पण त्यानंतर ऑपरेशन आपल्याकडे विविध असे अद्ययावत असे मशिनरी, त्याबद्दल एक थोडासा प्रकाश जोड टाकाल आपण.
आपल्याकडे अनेक प्रकारच्या अत्याधुनिक अशा मशिनरी आहेत. हे काचबिंदू आणि याच्या व्यतिरिक्त कॉर्नियाचे पण वेगवेगळे आजार असतात, त्याच्यासाठी आपल्याकडे एन सी टी आहे. त्याच्यानंतर ओ सी टी मशीन आहे, त्याच्यानंतर बी स्कॅन मशीन आहे, यासारखे अत्य अनेक अत्याधुनिक मशिनरी आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे फेकोचं अत्यंत अत्याधुनिक असं अल्कॉन सेंचुरियन सिल्वर मशीन आहे की जे आपल्याकडे महाराष्ट्रातलं पहिलं इन्स्टॉलेशन झालेलं होतं. जवळपास पंचावन्न लाखाच्या आसपास त्याची किंमत आहे.
अच्छा, मी बघितलं की अनेक शिबिरावर डॉक्टर साहेब आपल्याकडनं एक आपली व्हॅन पण आहे जी विविध खेड्यापाड्यावर जाऊन त्याच्यातनं रुग्णाची तपासणी होत असते, ते मी बघितलं. त्या संदर्भात काय माहिती दिली?
अ, रोटरी हॉस्पिटल जेव्हा आम्ही काम करतो त्यावेळेला शिबिर घेतो, विशेषतः ग्रामीण भागामध्ये. परंतु असं आम्हाला दिसलं की रिमोट एरिया जिथे लोक पोहोचू शकत नाहीत अशा ठिकाणी जर आपण पोहोचलो आणि अशा पद्धतीने पोहोचलो की त्या त्या ठिकाणी सर्व इन्स्ट्रुमेंट आहेत ओ पी डीचे, तर अशा आम्ही संकल्पना सुचली आणि रोटरीतर्फे एक व्हॅन आम्हाला मिळाली. आम्ही काही पैसे देत असतो, रोटरी देत असते आणि इतर काही क कंडिशन जे कंट्रीमधले लोक देत असतात, क्लब देत असतात. अशा प्रकारे साधारण चोवीस ते अठ्ठावीस लाखाची जी गाडी आहे ती आम्ही आणली. त्यात इन्स्ट्रुमेंट असे दिलेत की ग्रामीण भागात जर गेलो, विशेषतः आदिवासी एरियामध्ये, तिथे तिथे जी ओ पी डीचं काम पूर्ण होतं, म्हणजे पेशंटला इतक्या लांब यायची गरज पडत नाही आणि पेशंटचं तिथेच काम होतं. जर ऑपरेशन असतील तर आम्ही त्यांना घेऊन येऊ शकतो, त्यांचा त्रास आणि प खर्च वाचतो, वेळ वाचतो, अशी ती गाडी आहे. त्याच्यामध्ये अशी पण सुविधा केलेली आहे की इंटरनेटच्या मार्फत तिथून डायरेक्ट मोठ्या डॉक्टरांना आपण डायरेक्ट कॉन्टॅक्ट करतो आणि तिथून त्यांचं डायग्नोसिस करून ट्रीटमेंट देऊ शकतो. म्हणजे ही फार मोठी सुविधा आपण त्या गाडीमध्ये दिलेली आहे.
खूपच छान. आपण बघितलं की मालेगावच्या रोटरी हॉस्पिटलमध्ये विविध अद्ययावत अशा मशिनरी यांनी बोलवलेल्या आहेत आणि या मशिनरीचा नुसत्याच मालेगावच्या लोकांना नाही तर मी म्हणतो कसमादे पट्ट्यातनं नाही ना जिल्ह्यातले लोक इथे येतात आणि या सगळ्या गोष्टीचा ते फायदा घेत असतात आणि चांगल्या पद्धतीने हे रोटरी हॉस्पिटल इथे लोकांच्या रुग्णांची शुश्रूषा करतात, बघतात आणि अल्पा अल्पवधी अल्प किमतीतच त्या रोगांचं निदा निदान करतात. आपल्याबरोबर या रोटरी हॉस्पिटलचे ट्रस्टी चंदू शिरापुरे आहेत, चंद्रकांतजी शिरापुरे आपल्याबरोबर आहे. चंद्रकांतजी, आपण काय विशेष प्रकार जोड टाकाल?
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
या हॉस्पिटलमध्ये पैसे नाही म्हणून कोणी रुग्ण परत जात नाही विशेष म्हणजे, आणि आलेल्या प्रत्येक रुग्णाची इथे विनामूल्य सेवा केली जाते. त्याच्या व्यतिरिक्त हे महाराष्ट्रातलं म्हणजे नाशिक जिल्ह्यातलं एक नंबरतलं हॉस्पिटल आहे, ज्या ठिकाणी सर्व अद्ययावत सर्व मशिनरी आहेत. नाशिकमध्ये सुद्धा नाही आहेत त्या मशिनरी या ठिकाणी आहे आणि जवळजवळ तीनशे किलोमीटरच्या पेरीफेरून सर्व लोक रुग्ण या ठिकाणी येत असतात.
आतापर्यंत किती पेशंटचे ऑपरेशन्स आपल्या हॉस्पिटलमध्ये झाले
जवळजवळ तीन एक लाख पेशंटचं या ठिकाणी ऑपरेशन झाले आहेत आणि त्यापेक्षाही जास्त रुग्णांची तपासणी या ठिकाणी झालेली आहे.
आणि फ्रीमध्ये म्हणजे अत्यंत मोफत असे ऑपरेशन्स किती झालेले
मोफत म्हणजे असं आहे की चॅरिटी कमिशनर चॅरिटी जी कमिशनर यांच्या नॉर्म्सप्रमाणे आम्ही टेन पर्सेंट ऑपरेशन करायला पाहिजे, पण एक सांगायला आनंद वाटतो की जवळ आम्ही तीस पस्तीस टक्के ऑपरेशन या ठिकाणी करत असतो. त्यामुळे गव्हर्नमेंटनं खूप खुश आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही सरकारकडनं एकही रुपया या ठिकाणी घेत नाही आणि हे सर्व आमच्या रोटरी हॉस्पिटलच्या मार्फतच केलं जातं.
खूप खूप धन्यवाद. आपण जाणून घेतलंय मालेगावचं रोटरी हॉस्पिटल कशा पद्धतीने काम करतं आणि आता जे शिबिर आहे त्या शिबिराच्या संदर्भात सुद्धा आपण सविस्तर माहिती, हे शिबिर कधी चालू होणार आहे, कसं चालू होणार आहे, काय त्याची फी असणार आहे, काय काय बघितलं जाणार आहे, या संदर्भात देखील आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया त्यांच्याकडून.
डायबिटीस व रक्तदाब ह्या आजारांमध्ये शरीरातले बरेचसे अवयवांना इजा होत असते. विशेषतः डोळा हा जो अवयव आहे अतिशय नाजूक आणि महत्त्वाचा अंग असतो. ह्या डोळ्यामध्ये मागे एक पडदा असतो, नेत्रपटल ज्याला म्हणतात, आणि तो जर खराब झाला तर दृष्टी कमी होऊ शकते. आणि बऱ्याचशा आजारांमध्ये डायबिटीज, ब्लड प्रेशर तर आहेच, इतरही आजारांमध्ये नेत्रपटल खराब होतो आणि सुरुवातीला ते समजत नाही रुग्णांना की खराब होत आहे. जेव्हा समजतं त्यावेळेला विषय गेलेला असतो, उशीर झालेला असतो. मग अशा वेळेला अशा कारणांसाठी जर डायग्नोसिस लवकर झालं तर ट्रीटमेंट लवकर होऊ शकते आणि पेशंट बरा होऊ शकतो. म्हणून आम्ही हे शिबिर घेतलेलं आहे. त्याबद्दल आमचे चेअरमन, ह्या कमिटीचे चेअरमन डॉक्टर अनिल मर्चंट आपल्याला माहिती देतील.
मालेगाव रोटरी हॉस्पिटल व रोटरी क्लब ऑफ मालेगाव यांच्या विद्यमाने आम्ही हे एक शिबिर घेत आहोत. याचं नाव आहे डायबेटिक रेटायनोपॅथी. डायबेटिक रेटायनोपॅथी म्हणजे ज्या लोकांना डायबिटीस आणि हायपरटेन्शन झालेले आहेत असे साधारण चाळीस वर्षाच्या पुढील सर्व रुग्णांनी या तपासण्या करणं अत्यंत जरुरीचं आहे आणि अशा प्रकारे आम्ही हा एक उपक्रम राबवित आहोत. ह्याच्यामध्ये ज्या ज्यांना डायबिटीस आहे आणि ड ब्लड प्रेशर आणि चाळीस वर्षाचे ज्यांचे वय झालेले आहेत त्यांनी इथे आमच्या याच्यामधनं तपासण्या करून पुढील तपासण्या करून त्याच्यावर उपचार करून घ्यावे. या याचं वैशिष्ट्य असं आहे की या ज्या आम्ही उपक्रम जो घेत आहोत त्याची साधारण तुम्हाला नोंदणी तीन एकोणावीस सप्टेंबरपासून तर तीन ऑक्टोबरपर्यंत करायची आहे. त्या त्याचा त्याचा वेळ आहे बारा ते दोन वाजेपर्यंत आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये सगळे स्क्रीनिंग होणार, म्हणजे तुमच्या डोळ्याच्या तपासण्या होणार आणि त्याच्यानंतर मात्र सहा तारखेला, ऑक्टोबरच्या सहा तारखेला तुमचे पूर्ण तपासणी होऊन त्याच्यावर उपचार केले जाते आणि हे सर्व जे आहे ते रोटरी I hospital इथे होणार आहेत. तर आपली नोंदणी रोटरी I हॉस्पिटलला करा. आता याच्यामध्ये आम्ही काही ऑपरेशन्स करणार आहोत.
काही पुढचे उपचार करणार आहोत. तर ते उपचार ज्यावेळेस आम्ही करू त्यावेळेस आम्ही आता जे तुम्ही जर बाहेर जर गेला तर त्यांच्या किमती खूप आहेत, त्या साधारण माणसाला परवडण्यासारख्या अजिबात नाही आहे. तर आम्ही त्या सवलतीच्या दरामध्ये इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचा फायदा सर्वांनी जरूर घ्यावा असे मी आपल्याला विनंती करतो आहे.
रोटरी हॉस्पिटलच्या डॉक्टर अल्फिया अन्सारी मॅडम इथे रोज आपली ड्युटी देत असतात, सेवा देत असतात आणि इथे रुग्णांची तपासणी करत असतात. आणि आपण बघतोय ते आताही रुग्णांची तपासणी करतायत. आणि आता जो डायबिटिक जो त्यांचा जो शिबिर आहे त्या संदर्भात त्या रुग्णांना काय सांगू इच्छितात आपण बघूया, जाणून घेऊया त्यांच्याकडनं. डॉक्टर अल्फिया अन्सारी. हाँ मैडम, क्या बोलोगे आप जो डायबिटीज़ पेशेंट के बारे में कैसे तरह से ख्याल रखना चाहिए, क्या डैमेज हो सकता है, क्या नहीं, जरा बताइए आप लोग. यस,
मैं doctor Ansari Alfiya, Rotary Eye Hospital में मेडिकल इंचार्ज और principal, working for the last fifteen years. हम लोग यहाँ पर बहुत ही बड़े पैमाने पे काम कर रहे हैं और next month sixth of October ना sixth of October we are planning a big diabetic camp, जिसमें हर डायबिटिक पेशेंट को आना है. एक्चुअली डायबिटीज़ जैसे आजकल बहुत कॉमन हो गया है, तो उसमें माइक्रो एंजियोपैथी होता है, जिसमें पीछे के पर्दे पे खून उतर जाता है या फिर सूजन आ जाती है और कभी कभी इतना निगलेक्ट हो जाता है पेशेंट कि पीछे पर्दा सरक जाता है. एंड स्टेज के बाद जब हमारे पास आता है तो हम लोग कुछ नहीं कर पाते. इसलिए डायबिटीज़ में पेशेंट का रेगुलर आई चेकअप होना बहुत ज़रूरी है. तो अगर आपको रिसेंटली डायबिटीज़ डायग्नोज्ड हो या लॉन्ग टर्म ट्रीटमेंट पे है तो आप एक बार आइए, यहाँ पर कैंप चालू है और यहाँ जो भी इन्वेस्टिगेशन है बहुत ही मिनिमम चार्जेस में हो रहे हैं. आपका डायबिटिक इवैल्यूएशन कंप्लीट होगा, आपको फॉलोअप के लिए बताया, फर्दर ट्रीटमेंट के लिए, या फिर आपका नॉर्मल रेटिना है तो वेरी गुड, कैसे आपको केयर करना है डायबिटीज़ का, कैसे आपका पूरा हम लोग पूरा बना के देंगे आपको कि कैसे फॉलो करना है, उस हिसाब से आप यहाँ Rotary Eye Hospital without fail six of October को मेगा कैंप है जो चालू है for the last fifteen days से स्क्रीनिंग, तो आप सब इसका पूरा पूरा लाभ उठाइए.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण बघितलं की मॅडमने आपल्याला डायबिटीज पेशंटने आपल्या नेत्राची कशी काळजी घेतली पाहिजे, किती काळजी घेतली पाहिजे आणि जर आपण वेळेवर काळजी नाही घेतली तर आपला डोळा जाऊ शकतो, दगावू शकतो. वेळीच रुग्णांनी या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. वेळीच रुग्णांनी आपले डायबिटीज पेशंटनी या गोष्टीकडे लक्ष देऊन त्वरितच तपासणी करून घेणं किती अत्यावश्यक आहे आणि किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला मॅडमने सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच या सर्व गोष्टीकडे लक्ष ठेवून रोटरी I हॉस्पिटलच्या वतीने डायबिटीज रुग्णांसाठी स्पेशल कॅम्प त्यांनी आयोजित केलेला आहे. या संधीचं सोनं करून घ्यावं, हे संधी गमावू नये आणि रुग्णांनी नक्कीच ज्यांना मधुमेह, डायबिटीज आहे अशा रुग्णांनी त्यांची नेत्राची तपासणी वेळेतच केली पाहिजे, हे नक्कीच महत्त्वाचं आहे. सहकारी मित्र वैभव बांबर सहित PrabandhBhumi Maharashtra news in-charge Harish Maru.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.